नमस्कार मंडळी, धर्म उपासना आणि ज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊया भगवान श्री विष्णूंना नारायण आणि हरी का म्हणतात. हिंदू धर्मात भगवान विष्णूंची पूजा सर्वाधिक केली जाते. कोणी त्यांना विष्णू रूपात तर कोणी श्रीकृष्ण किंवा श्रीराम रूपात पूजतात. धर्मांचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी विविध रूपात विविध युगांत अनेक अवतार घेतले आणि पृथ्वीवरील पापांचा नाश केला. वेदव्यासांनी रचलेल्या भविष्य पुराणात सांगितले आहे की कलियुगात विष्णू कल्की अवतार घेतील. पालनकर्ता भगवान विष्णूंचे महान भक्त नारद मुनी त्यांना सदैव नारायण या नावाने संबोधतात. त्यांना अनंत नारायण, सत्यनारायण, लक्ष्मीनारायण, शेषनारायण अशा अनेक नावांनी ओळखले जाते. पण या सर्व नावांमध्ये नारायण हे नाव कायम जोडलेले आहे. पुराणकथेनुसार जलदेवता वरुण यांचा जन्म भगवान विष्णूंच्या पायांतून झाला. तसेच देवगंगा नदी ही विष्णूंच्या पायांतून उत्पन्न झाली, जिला विष्णुपदोदकी असेही म्हणतात. भगवान विष्णूंचे निवासस्थान समुद्र आहे. जल याला दुसरे नाव नीर किंवा नार आहे आणि निवासाला आयन म्हणतात. त्यामुळे नार आणि आयन म्हणजेच नारायण, जलात वास करणारे देव. विष्णूंना हरी का म्हणतात? हरी या शब्दाचा अर्थ आहे जो मन हरतो किंवा पापांचा नाश करतो. शास्त्रानुसार हरिहरती पापानी म्हणजेच भगवान विष्णू पापांचा नाश करतात. त्यांना अत्यंत प्रिय तिथी एकादशी आहे. या दिवशी उपवास केल्यास मनुष्याचे जन्मजन्मीचे पाप नष्ट होतात आणि त्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंना नारायण आणि हरी या दोन्ही नावांनी ओळखले जाते. एक त्यांच्या जलनिवासाचे प्रतीक आहे आणि दुसरे त्यांच्या पापनाशक स्वरूपाचे. धन्यवाद मंडळी. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.